रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आणि मधमाशा ह्या विषयावर आपल्याला थोडंसं बोलायचं आहे. मधमाशांच्यावर अलीकडे एक प्रकारचा आजार आलेला आहे. या आजारात काय होतं की मधमाशीची जी अळी तयार होते त्या अळीला डोकं आणि पाय तयार होत नाही, त्यामुळं मधमाशी संपुष्टात येण्याची भीती निर्माण झालेली आहे. तरी यासाठी प्रशासनानं याचा विचार करावा. मधमाशी हा biodiversityचा महत्त्वाचा घटक आहे आणि सह्याद्री पर्वतरांगेत आता कदाचित मान्सूनची चाहूल लागलेली आहे आणि त्यामुळं मधमाशा जी काय मिळालेली फुलं आहेत त्या फुलांच्यावर अगदी तुटून पडलेले आहेत की आपल्या पावसाळ्याची पोटगी गोळा करून ठेवण्यासाठी. अशा पद्धतीने हा मधमाशांना वाचवणे मोहिमेत प्रत्येकानं थोडासा सहभाग दाखवला पाहिजे. चला तर मग असाच एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटू आणि सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगशी कनेक्टेड राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.